छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडीची सनसनाटी घटना उघडकीस आली आहे. विष्णुनगर परिसरातील एका घराचे लॉक तोडून अज्ञात चोरट्याने तब्बल चार लाख दहा हजारांचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली असून या प्रकरणी जवाहरनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
फिर्यादी नितीन आनंदराव फरकाडे यांच्या आजी तुळसाबाई काळे यांच्या विष्णुनगर परिसरातील असलेल्या घराच्या दरवाजाचे लॉक तोडून चोरट्याने कपाटातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा मोठा ऐवज लंपास केला. ही घटना तेरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी घडली. लंपास केलेला माल साडेपाच तोळ्यांच्या सोन्याच्या बांगड्या, ज्यांची किंमत दोन लाख पन्नास हजार रुपये इतकी होती, तर दोन तोळ्याचे मिनी गंठण, एक लाख रुपयांचे पाच ग्रॅमच्या प्रत्येकी दोन सोन्याच्या अंगठ्या पन्नास हजार रुपयांच्या, तर रोख रक्कम दहा हजार रुपये असा एकूण चार लाख दहा हजार ऐवज अज्ञात चोरट्याने घरफोडी करून स्वतःच्या फायद्यासाठी दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्याचे फिर्यादीने सांगितले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्राथमिक नोंदवल्यानंतर पुढील तपासाची जबाबदारी जमधडे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे.